हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर इथे मी आलेले आहे वहिनीला घेऊन सारसबागेत सिद्धिविनायक मंदिरामध्ये. म्हटलं गणपतीचं दर्शन पण होईल बाप्पाचं आणि थोडंसं मुलांना खेळायला पण मिळेल, कारण की सारसबागेमध्ये खूप असं ओपन स्पेस आहे, खूप गिर ग्रीनरी आहे आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर त्यामुळे मी इथे आले होते वहिनींना घेऊन. बघू शकता किती छान आहे मेंटेन केलेलं. खूप छान वाटत होतं आणि असं इथे बसायला पण छान आणि मनाला असं प्रसन्न वाटत होतं. त्याच्यामुळे इकडे मी वहिनीला घेऊन आले होते, कारण की बाळ पण घरात त्रास देत होतं, त्याला कोंडून पडल्यासारखं वाटत होतं. आणि इथे जे पाणी आहे ना, इथे एक प्रॉब्लेम, ह्या पाण्यातून प्रचंड घाण वास येत होता. तिथे उभा पण राहू नव्हतं वाटत, एवढा वास येत होता. तिथे काहीतरी करायला पाहिजे, पण आता काय असं जाऊ द्या. <laughs> आणि इथे आम्ही चाललो आहे सिद्धिविनायक मंदिरात पाया पडण्यासाठी आपल्या बाप्पाच्या. मस्त असं मंदिरात बाप्पांचं दर्शन झालेले आहे, बघू शकता तुम्ही पण सारसबागेच्या बाप्पाचं दर्शन घ्या. दर्शन वगैरे झालं, खूप मनाला प्रसन्न वाटलं. त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आलो, आता म्हणजे मंदिरातून बाहेर आलो. किती छान वाटतं बघा, झाडी वगैरे ग्रीनरी खूप आहे. आणि इथे या पाण्यात ना एवढे छान कमळ फुललेले असतात ना, पण आज ते नव्हते. मला ते तुम्हाला दाखवायचे होते, पण ते आज नव्हते तिथे फुललेले कमळ. इथे बघा हे कासव किती छान पोहतंय इथे एक हे बघा, आणि किती छान वाटतं मनाला बघा, प्रसन्न वाटते इथे आम्हाला आलो तर. आम्ही पण घरातच होतो सारखं, कारण की पाऊस चालू असल्यामुळे बाहेर जाणं काही झालं नव्हतं. आज पाऊस कमी होता, म्हणजे नव्हताच, थोडाफार होता, त्यामुळे आम्ही बाहेर आलतो. आणि इथे बघा किती छान ते कासव लाकडावर तरंगतंय. त्याचं जे तोंड आहे ते पाण्यात आहे आणि वरची बॉडी ते लाकडावर आहे. इथे बघा तेच आयुष बघतोय इथे कसं.
आता त्याला बागेत खेळायला द्या सोडून वहीन त्याला.
मस्त वहिनीला मी पूर्ण सारसबाग वगैरे दाखवली. आणि त्याच्यानंतर मग इकडे म्हटलं थोडं पेटपूजा करू, म्हणजे भेळ खाण्याची आमची इच्छा झाली सगळ्यांची, तर आम्ही भेळ घेतली होती खाण्यासाठी.
आणि इथे बघा हा जो आदू आहे ना, आदेश आमचा दादू ढम्मा, त्याला एवढं पळायचं होतं कारण की तो आल्यापासनं घरात कोंडून होता आणि आम्ही जसं बाहेर आलो ना त्याला सगळं मोकळं दिसलं. किती पळू आणि किती नाही झालं असं बघा, असं मागे बघतो आमच्याकडं, नजर चुकवतो, असं चोर पावलाने चारल्यागत चालतो आणि एवढा फास्ट पळतो ना. आणि त्यात आयुष त्याला सपोर्ट करायला आणखी की पळ म्हणून. त्यानंतर मुलांना थोडं खेळवलं आम्ही आणि त्यानंतर इथं थोडे रिलॅक्स बसलो. मग वहिनीच्या आणि माझ्या इथं थोड्याशा गप्पा चालल्या होत्या. आणि आयुष खेळतोय बॉटलशी. आणि इथे आम्ही दादूला असं पकडून ठेवलेलं आहे कारण की तो सगळीकडे पळतोय आणि पडण्याची भीती वाटती. म्हणजे ग्रासवर पडला तर काही लागणार नाही, पण तरी आम्हाला भीती वाटते काही टोचलं वगैरे किंवा पाऊस पडून गेलेला होता थोडा, त्यामुळे ओलसरपणा होता, त्याच्यामुळे आम्ही त्याला नाही दिलं पळू. वहिनी पण खूप खुश झाल्या होत्या बाहेर आलो होतं तर, त्यांना पण तेवढंच चेंज आणि छान वाटलं. गावी कुठे जात नाही माझ्या वहिनीं त्या जास्त कुठे, इकडं आले तर थोडं मी त्यांना प्रयत्न केला की बाहेर कुठेतरी घेऊन जाण्याचा. जास्त मला पण देखील त्यांना जेवढं फिरवणं पाहिजे होतं तेवढं झालं नाही, कारण की सगळी गडबड होती, कारण की गणपतीची पण मला तयारी करायची होती. त्यामुळे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी फिरवलं. नेक्स्ट टाईम बघू, परत वहिनी येतीलच, कारण की मी पण पुण्यातच असणार, मी काही कुठे जाणार नाही, त्याच्यामुळे मी नंतर वहिनींना बोलवीनच. आणि लहान मुलं असल्यावर पण काही गोष्टी आपल्याला करू देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या वेळेनुसार चालावं लागतं. मस्त असं किती दिवसानंतर मी अशी मोकळी हवेत अशी बाहेर बसलेली आहे इथे, आणि छान वाटत होतं हे सगळं बाहेरचं बघायला. आणि इथे बघा हा आदू उठतो बसतो, कारण की त्याला आमची नजर चुकवायची आणि पळायचं आहे, पण त्याला चान्सच काही भेटे ना. <laughs> आणि इथे बघा कसं तोंडात बोट घालतोय. आणि इथे आयुषचे बघा नाटकं. आणि बघा इथे आम्ही त्याला खेळायला आणलं होतं आदूला, पण ते तो छोटा असल्यामुळे त्याला ते गेम नव्हते खेळता येत, पण त्याला आम्ही ते दाखवलं. थोड्या वेळ तिथे बसलो.
आणि मी माझी पर्स तिथे ठेवली होती, तर बरोबर ती पर्स माझ्याकडेच घेऊन आला. कसं कळतं ना बघा, एवढासा जीव आहे की ही पर्स माझ्याकडेच द्यायची म्हणून. आयुषकडे नाही दिली, वहिनीकडे नाही दिली, माझ्याकडेच आणि घेऊन आला. आणि तेवढ्या टायमिंगमध्ये बघा कसा चान्स मारून घेतला, पळाला आणि पडला देखील तो. आणि वहिनीला भीती वाटत होती की तो पडेल वगैरे, म्हणून वहिनी त्याला पळू देत नव्हता, पळू देत नव्हत्या सॉरी. नंतर दिवस मावळणार होता, म्हणजे संध्याकाळ होणार होती, साडेसहा वगैरे झाले होते. मग आम्हाला घरी पण यायचं होतं. इथे हे सगळे गेम्स वगैरे बघितले. आदूला आम्ही बसवण्याचा प्रयत्न करत होतो पण तो काही बसत नव्हता. तर म्हटलं ठीक आहे, त्याला दाखवलं तरी आम्ही ते. आणि त्यानंतर इकडे सारसबागेच्या बॅक साईडला बघा ही खाऊ गल्ली आहे. मुलांसाठी खेळण्या वगैरे आहे खेळण्यासाठी आणि खाण्यासाठी पण आहे. आणि सारसबागेतली भेळ आणि पावभाजी खूप
प्रसिद्ध आहे. चला तर मंडळी, बाय.